पवार गटाचे नेते प्रफुल्ल पटेल यांच्यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जहरी टीका करत थेट त्यांना दलाल असं संबोधलं आहे. त्यांच्या या आक्रमक वक्तव्यामुळे राज्याच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. राऊत यांच्या या आरोपांमुळे वातावरण चांगलेच तापले असून आता यावर प्रफुल्ल पटेल यांनी प्रत्युत्तर दिलंय. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय सत्य पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचे. माध्यमांशी संवाद साधताना संजय राऊत यांनी प्रफुल्ल पटेल यांच्यावर थेट आरोप करत प्रफुल्ल पटेल ज्यांनी स्वतःच्या नेत्याच्या पाठीत खंजीर खुपसला ते आता रंग बदलण्याची भाषा करत आहेत. मोदींनी त्यांच्यावर दाऊदचा हस्तक असल्याचा आरोप केला होता. त्यांच्या संपत्तीवर ईडीची कारवाई झाली आणि ती वाचवण्यासाठीच ते भाजपमध्ये गेले असे गंभीर आरोप केलेत. एवढेच नव्हे तर अमित शहांनी वॉशिंग मशीनने पटेलांना धुतलं असा टोलाही त्यांनी लगावला. संजय राऊतांच्या या घणाघाती टीकेनंतर प्रफुल्ल पटेल यांनी प्रत्युत्तर देत आपली बाजू मांडली. त्यांनी माझ्या चारित्र्यावर आणि इतिहासावर बोलण्याआधी जर तुम्ही पवार साहेबांकडून माहिती घेतली असती तर कदाचित तुमचं वक्तव्य वेगळं असतं, असं प्रत्युत्तर प्रफुल्ल पटेल यांनी दिलं. त्यांनी आपल्या एक्स ट्विटर अकाउंटवर पोस्ट करत राऊतांना थेट उत्तर दिलं आहे. या वादामुळे दोन्ही गटातील संघर्ष आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. ठाकरे गटाने अजित पवार यांच्या भाजपसोबतच्या युतीला सुरुवातीपासूनच विरोध केला आहे. आता संजय राऊतांनी थेट प्रफुल्ल पटेलांवर केलेल्या टीकेमुळे हा संघर्ष आणखी वाढण्याची चिन्ह आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांमध्ये आधीच तणाव असून या नव्या वादामुळे त्यात भर पडली आहे. दरम्यान राज्यातील आगामी निवडणुकांवर या वादाचा परिणाम होऊ शकतो. शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस हे महाविकास आघाडीच्या माध्यमातून भाजप शिंदे नवीन पवार गटाला टक्कर देण्याच्या तयारीत आहेत. अशा परिस्थितीत प्रफुल्ल पटेलांवर केलेल्या आरोपांमुळे विरोधकांची रणनीती अधिक आक्रमक होण्याची शक्यता आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात प्रचंड तणाव निर्माण झालाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर संजय राऊत आणि अजित पवार गटाच्या नेत्यांमध्ये सातत्याने आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाकडून अजून कोणते आरोप केले जातात आणि त्यावर अजित पवार गटाचे नेते काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्ससाठी पाहत राहा सत्य पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमचा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.